जिथे मंत्र्यांच्या मुलीच सुरक्षित नाहीत तिथे इतर मुली सुरक्षित कशा असतील असा प्रश्न उपस्थित केला जात असतानाच हरियाणाच्या कॉंग्रेसच्या नेत्या himani narwal यांचा मृतदेह एका सुटकेसमध्ये आढळून आलाय. त्यामुळे संपूर्ण देश हादरलाय. himani narwal यांची हत्या कोणी केली, का केली, या संपूर्ण हत्येचा थरार ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. हरियाणातल्या रोहतकमध्ये बस स्टँडजवळ बऱ्याच वेळेपासून एक सुटकेस पडलेली होती. या सुटकेसची माहिती तिथल्या नागरिकांनी पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी सुटकेस उघडली आणि त्यात जे दिसलं त्याने सगळेच चक्रावून गेले. त्यात एका तरुणीचा मृतदेह होता. या तरुणीची जेव्हा ओळख पटली तेव्हा ती कॉंग्रेसची कार्यकर्ती himani narwal असल्याचं समोर आलं. भारत जोडो यात्रेदरम्यान हिमानी नरवालचा राहुल गांधींसोबतचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे तिची लगेच ओळख पटली. आता सर्वात मोठा प्रश्न होता की हिमानीची हत्या कोणी आणि का केली. आता थोडंसं मागे जाऊयात. 27 फेब्रुवारीला दुपारी 4 वाजेपर्यंत हिमानी तिच्या आईसोबतच होती. त्यानंतर हिमानीची आई घरातून बाहेर पडली. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 तारखेला हिमानीच्या आईने जेव्हा तिच्याशी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा हिमानीचा फोन बंद आला. काठमांडूमध्ये एक कार्यक्रम आहे ज्यामध्ये हुड्डा साहेबही येणार आहेत, त्यामुळे मला त्या कार्यक्रमाला जायचंय असं हिमानीने तिच्या आईला सांगितलेलं होतं. मात्र 3 दिवस उलटून गेले, हिमानीचा अजूनही संपर्क कसा होत नाहीये या चिंतेत व्याकुळतेने तिची वाट पाहणाऱ्या तिच्या आईला हिमानीच्या मृतदेहाचीच बातमी कळाली. हत्या करून हिमानीचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून फेकून देण्यात आला होता. आजतकशी बोलताना हिमानीची आई म्हणाली की लोक माझ्या मुलीचा द्वेष करायचे. लोकांना वाटायचं की ती इतक्या लहान वयात इतकी पुढे कशी चालली आहे. मुलीच्या हत्येमागे पक्षातल्या एखाद्या सदस्याचाच हात असल्याचा मला संशय आहे. माझ्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. तिने इतक्या लहान वयात पक्षासाठी जीव पणाला लावला होता. गेल्या 10 वर्षांपासून हिमानी कॉंग्रेसमध्ये काम करत होती. तिला स्वच्छ राजकारण करायचं होतं. कॉंग्रेसच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांशी अनेक वेळा तिचे वादही झाले. तिला तडजोड करण्यासही सांगण्यात आलं. पण माझी मुलगी म्हणायची की मी जे योग्य आहे तेच करेन. यामुळे अनेक लोक तिच्या विरोधात होते असंही हिमानीच्या आईने सांगितलंय. 22 वर्षांच्या हिमानीच्या हत्येनं खळबळ उडाली आहे. जोपर्यंत मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत हिमानीवर अंतिम संस्कार करण्यावर तिच्या कुटुंबियांनी नकार दिलाय. तर तिकडे हिमानीच्या हत्येचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या पथकाने विजयनगर ते सांपलापर्यंत 128 सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात एक फुटेज हिमानीच्या घराजवळचा होता. त्यात एक तरुण सुटकेस घेऊन जाताना दिसला. मात्र सीसीटीव्ही फुटेज फार दूरचं असल्याने युवकाचा चेहरा फारसा स्पष्ट दिसत नव्हता. मात्र तरीही पोलिसांनी अथक प्रयत्न करून आरोपीला अटक करण्यात यश मिळवलं. हिमानीच्या घरीच तिचा खून केल्याचा पोलिसांचा संशय खरा निघाला. या प्रकरणी सचिन बहादूरगड या आरोपीला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर तपासात आरोपी सचिनने अनेक खळबळजनक दावे केले.
आरोपी सचिनने दावा केलाय की त्याची आणि हिमानीची मैत्री 1 वर्षांपूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून झाली. त्यानंतर हिमानी काही व्हिडिओ दाखवत त्याला ब्लॅकमेल करत होती. हिमानीने 3 लाखांहून अधिक पैसे सचिनकडून घेतले. 2 मार्चला स्थानिक निवडणुका होत्या, त्याआधी हिमानीने सचिनकडे आणखी पैशांची मागणी केली असाही दावा सचिनने केलाय. त्यानंतर सचिनने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु ती ऐकतच नव्हती. त्यामुळे रागाच्या भरात त्यांनी तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर मृतदेह एका सुटकेसमध्ये भरून आधी रिक्षाने मग बस प्रवास करत संपाला बस स्टँडवर पोहोचला. तिथे बॅग सोडून तिथून तो पसार झाला असंही सचिनने पोलिसांना सांगितलंय. दरम्यान सचिन विवाहित असून त्याला 2 मुलंही असल्याचं पोलीस चौकशीत समोर आलंय. हिमानीच्या आईने मुलीचा खून केलेल्या आरोपीला फाशी द्या अशी मागणी केली आहे. माझी मुलगी माझ्यापासून काहीच लपवत नव्हती. मला प्रत्येक गोष्ट ती सांगायची. पैशांच्या बाबतीतही ती माझ्याशी बोलायची. पक्षातले दुसरे नेतेही तिला पैसे ऑफर करायचे. मात्र माझ्या मुलीने आजपर्यंत कुणाकडूनही पैसे घेतले नाहीत असं हिमानीच्या आईने सांगितलंय. या प्रकरणात पुढे आणखी काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महिलांच्या हत्येच्या आणि अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. अशा घटना होऊच नये यासाठी काय केलं गेलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.